एम आय एमला उखडून फेका या अमित शहाच्या वक्तव्याला खासदार इम्तियाज जलील यांनी दिली प्रतिक्रिया महाराष्ट्राचा विचार केला तर काँग्रेसचे चाळीस वर्षाच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामापेक्षा आमच्या दहा वर्षातील कामे नक्कीच अधिक का आहेत नाही तर तुम्ही तुलना करून दाखवा असे थेट आव्हान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विरोधकांना केले एम आय एमला फेका असे सांगताना शहा यांनी छत्रपती संभाजीनगरची जागा भाजप लढवण्यात असल्याचे संकेत दिले यावर खासदार इम्तियाज जलील यांनी आपली प्रतिक्रिया देत म्हणाले की ज्या प्रकारे मला टार्गेट करण्यात आलं होतं या प्रकारे अमित शाह म्हणाले की फाडके फेक देंगे हे देशाचे गृहमंत्री आहे यांना ही भाषा शोभत नाही देशात लोकशाही आहे कोणाचा पराभव होणार कोण जिंकणार निजाम होते राजकार होते हे खरं आहे पण ते गेले आणि त्यांचा संबंध माझ्याशी जोडला जात आहे तर मला कसं वाटत असेल जेव्हा तुम्ही रजाकारांशी माझा संबंध जोडतात माझे काही देणे घेणे नसताना तुमचा काही संबंध नसताना नथुराम गोडसे यांच्याशी जोडलं तर कसं वाटेल ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना मान्य असेल का भारतीय जनता पार्टीचा संबंध हा त्यांना मान्य न असणार आहे की अनेकदा मी हे अनेकदा सांगितलं आहे की ज्यांच्याशी माझा काही संबंध नाही तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये येऊन अशा प्रकारची भाषा वापरत असाल तर काय अपेक्षा राहणार आहे आपल्याकडून आपण या जिल्ह्यात आला आहात या जिल्ह्याला आपण काय देणार आणि काय विकासाचे काम करणार हे बोलायला पाहिजे होतं पण तुम्ही आणलं राम मंदिर तीनशे कलम यावर निवडणूक लढवणार आहेत का असे इम्तियाज जलील म्हणाले आहेत भारतीय जनता पार्टी मराठवाड़ा संस्कृत मैदान एक सभा आयोजित के होती जैसे मध्य गृहमंत्री अमित शाह साहेब बाले होते आणि स्टेजवर उपमुख्यमंत्री आणि सगळे ने मोठे नेते मंडळी जे आहे ते स्टेजवर होती आणि त्या सभेमध्ये एक तर मला स्पष्टपणे हे सांगायचं आहे की आदरणीय अमित शाह साहेब देशाचे दोन नंबरचे नेते आहे गृहमंत्री आहे आणि त्यांची सभा इथे भरवायची असेल तर ज्या जिल्ह्यामध्ये त्यांचे दोन केंद्रीय मंत्री आहे एक महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आ, आहे तर इतके सारे नेते असून सुद्धा मराठवाड्या सांस्कृतिक मंडळ सारख्या असा छोटासा ग्राउंडमध्ये सभा घेणं म्हणजे तुमची ताकद येथे किती आहे हे सगळ्यांना कळेल अर्धा ग्राउंड तर तुम्ही डी लावून की सेक्युरिटीच्या रिझन्स दाखवून तुम्ही अर्धा ग्राउंड ते कवर केलं होतं नंतर ते खुर्स्या टाकण्यात आले होते पण मी आज जे फेसबुक लाईव्ह करत आहे त्याचा उद्देश एकच आहे की ज्या प्रकारे मला टार्गेट करण्यात आला होता आणि ज्या प्रकारे आ, के फेक देंगे अमित शाह साहेब आपली जी भाषा होती त्याचं उत्तर देण्यासाठी मी असे फेसबुक लाईव्ह करत आहे आपण देशाचे गृहमंत्री आहे आणि देशामध्ये लोकशाही आहे कुणालाही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे कोणी पराभव होणार कोणी जिंकणार हे या देशाच्या आपल्या जे इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे त्याचं वैशिष्ट्य हे आहे लोकांनी मला निवडून दिले दिले होते पण आपण मी वारंवार हे सांगितलं लोकांना की आ, मी निजामाशी संबंधित आहे रजाकारांच्या बाबतीत आपल्या नेत्यांनी बोललेले आहे हे खरी गोष्ट आहे की निजाम होते या देशामध्ये आपला इतिहास आहे रजाकार होते हे याच्यामध्ये का काही दुमत नाही आहे पण अभिषा साहेब माझा काय संबंध आहे त्या निजामाशी माझा काय संबंध आहे ते रजाकारांशी माझं काहीही संबंध नाही आहे ते होते गेले गेले संपले आता त्यांचं काहीही राहिलेलं नाही आहे पण इतिहासाचं हे, हे, हे एक आहे खरी गोष्ट आहे पण त्यांचा त्यांचा संबंध माझ्याशी जोडणं म्हणजे मी मला कसं वाटत असेल की तुम्ही जेव्हा रजाकारांशी माझा संबंध जोडतो माझं काही देणं घेणं नसताना मी आपल्याला समजा तुमचा संबंध नथुराम गोडशेची जोडलं तर हे मान्य असणार आहे का तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे नेत्यांना हे मान्य असणार आहे का की मी आपला तुमचा संबंध आणि भारतीय जनता पार्टीचा संबंध नथुराम गोडसेशी जोडलं तर हे मान्य असणार आहे का तर साहेब मी अनेकदा हे सांगितलेलं आहे की जे ज्याच्याशी माझा काही संबंध नाही आहे तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये येऊन अशा प्रकारची भाषा वापरणार असेल अपेक्षा काय होती गृहमंत्री साहेब की तुम्ही आमच्या जिल्ह्याला आलेले आहे गृहमंत्री आहे देशाचे या जिल्ह्याला तुम्ही काय देणार आहे तुम्ही काय विकासाचं काम करणार आहे मग तुम्ही काय आणलं की राम मंदिर के टाइम पे देवेंद्र फडणवीस साहेब आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्रातले सगळे मोठे नेते आहे सगळ्यात मोठे नेते आहे आपण भारतीय जनता पार्टीचे तुमच्या खासदारांनी तीनशो सत्तरच्या वेळी त्यांनी समर्थन केलं होतं का मंदिरासाठी तुम्ही तुमच्या खासदारांनी समर्थन केलं होतं का महिलांच्या रिझर्वेशन साठी तुमच्या खासदारांनी समर्थन केलं होतं का असे अनेक प्रश्न तुम्ही उपस्थित केले नाही केलं मी मी माझा हात नाही वर केलं होतं आणि आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तुम्ही हे सांगणार असेल की तीनशे सत्तरच्या वेळी मी काय केले आहे लोकशाही आहे का नाही आहे आ? की मला तुमचं जे निर्णय तुम्ही घेतलेला आहे मी त्याचं समर्थन नाही करणार आहे ते लोकशाहीमध्ये ते संविधानाने मला अधिकार दिलेले आहे की मी तुमच्या निर्णयाच्या विरोधात लोकशाही मार्गाने विरोध करू शकतो आणि मी लोकसभामध्ये केलेलं आहे असा हुकुमशाही तर नाही आहे ना की तुम्ही जे निर्णय आणणार तुम्ही जे बिल आणणार ते तुम्ही जे कायदे बनवणार आहे त्याचा मला समर्थन करावंच लागणार आहे असं असं होऊ शकत नाही हे hey, hey, दादागिरी हे hey, आपला ज्या प्रकारे डिक्टेटरशिप टाईपच्या जे अॅटिट्यूड भारतीय जनता पार्टीच्या नेत्यामध्ये झालेला आहे ना की आम्ही जे बोलतो अपेक्षा माझी हे होती की तुम्ही माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत का उल्लेख केला नाही तुम्ही जसा आपली पीठ थपथपावत आहे की देशामध्ये जेव्हा करोना पसरला होत तर मोदी सरकारनी एकशे चाळीस कोटी जनतेला तुम्ही वॅक्सिनेशन केलं होतं आपण नाही केलं होतं म्हणजे असं तुम्हाला दाखवायचं आहे की हे जे इंजेक्शनचं निर्माण जे करण्यात आलं होतं जे इन्व्हेन्शन ज्या जे झालं होतं ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं होतं आणि जे स्टेजवर सगळे बसलेले होते ते डॉक्टर्स होते ते वॅक्सिनेशन करत होते प्रमाणितपणे आपल्याला या देशाच्या डॉक्टर्स मेडिकल फॅटर्निटीच्या नर्सेसच्या नर्सिंग स्टाफच्या त्यांचा धन्यवाद करायला पाहिजे مواد سرکار نے ایک سو چالیس کوٹی لوگوں کو سننا ہے کرونا وائرس پسرا ہوتا کونت ہی سرکار اپنی پیٹ اشا پر ہم نے ویکسینشن کرا ہم نے ویکسینیشن کرا ہم نے کٹ چانگل کٹ جاست کتنے سالوں تک اب آپ یہی راگ رچتے رہیں گے آپ نے مندر بنا ہے ہم اس کا سوگت کرے ہیں میرے پارٹی کے پارلیم سم کام گوڑشے آدر کر سکتے آدر کرم گوڑا آدر کرتا تھی میم रजाकारांशी जोडत असेल तर विचार करा मी तुम्हाला नथुराम गोडशेशी जोडलं तर ते तुम्हाला आवडलं पटणार तुम्हाला की नाही माझा सगळं तुटून घेणार आहे की तू कशाला आमच्या आम्हाला नथुराम गोडशेशी जोड जोडत आहे नक्कीच तर जे भाषा आपण वापरलेली आहे उखाड के फेकेंगे आदरणीय अमित शाह साहेब आपण एक खूप मोठ्या जबाबदारीच्या पदावर बसलेले आहे याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही बोलणार आणि आम्ही ऐकणार हे माझ्या मलाही बोलता येतं आणि बहुतेक तुमच्या तुमच्या बोलण्यापेक्षा जास्त चांगली भाषा मी पण वापरू शकत पण आम्ही आदर करतो तुमचा देवेंद्र फडणवीस आहे कराळ आहे केंद्रातले मंत्री आहेत आपण मी एक प्रश्न हे उपस्थित केला की याच्या खासदारांनी काही काम केलं नाही आणि आपल्या भाषणामध्येही तुम्ही हेच सांगितलेले आहे की रजाकार होते आणि ते निजाम होते आणि निजामाला आपल्याला यातून हाकलून द्यायचं आहे खराड साहेब मी आजपर्यंत इथे आलेला आहे ना तर मी कुणाच्या बूट चाटून इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे साहेब मी कुणाची गुलामगिरी करून इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे दोन हजार चौदा मध्ये आमदार झालं दोन हजार उन्नीस मध्ये निवडणूक लढली लोकांनी समर्थन दिले लोकांनी मत दिलं म्हणून मी दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे मी बॅकडोर एंट्री घेतलेली नाही आहे की मागच्या दरवाजाने लोकांचा तो गुलामगिरी करून मी इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे साहेब आणि मी आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो कराड साहेब तुम्ही तर खूप मोठे आहे माझ्या प्रमाणे तुमचं वजन खूप जास्त आहे केंद्रातले फायनान्स मिनिस्टर आहे देशातले तुम्ही अमित शाह साहेब आहे त्यांच्यासोबत मुसलमान होत पण आज फक्त आपला राजनैतिक स्वार्थासाठी हे महापुरुषांचं नाव तुमच्या तोंडातून तुमच्या पार्टीच्या तोंडातून शोभत नाही कारण जे काम ऐंशी वर्षापूर्वी रजाकारने केलं होतं या देशाला तोडण्याचा फोडण्याचा या देशाला कमजोर करण्याचं काम जे रजाकार करत होते आज ऐंशी वर्षानंतर हे काम कोणत्या राजनैतिक पक्ष करत आहे मला लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे लोकांना सगळ्यांना माहीत आहे की या देशामध्ये जाती धर्मामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा काम कोणता पक्ष करत आहे म्हणून फक्त आपल्या राजनैतिक स्वार्थासाठी अब्की बाग पार आणि महाराष्ट्रामध्ये अडचाळीस विधान लोकसभाची सीट आहे त्याच्यापैकी कि किती जिंकायची आहे आपण आकडा दिलेला आहे की सीट भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पक्ष निवडून येणार आहे तीन सीट कशाला सोडले अभिश्वास आहे तुम्हालाही माहित आहे की त्या तीन सीट मध्ये एक सीट माझी आहे आणि तुम्हाला तर टार्गेट कोणाला करायचं होतं आम्ही तर खूप छोटी पार्टी आहे साहेब देशाचे गृहमंत्री आहे तुम्ही आमचे फक्त दोन खासदार आहे इतकी भीती की तुमच्या पूर्ण भाषणामध्ये निजाम रबतीत बोलल्याच नाही काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह बोलले असते आम्ही त्याचं स्वागत केलं असते पण तुम्ही भाषण केलं आणि गेलं पण मी स्पष्टपणे सांगितलं तुमच्या एक एक शब्दाचं मी उत्तर द्यायचं होतं मला کل پاسون مالا یہ لگلا ہوتا کہ نہیں اتر تر جواب تمہیں دوں گا کر کے اس کے اندر مانا مہیت ہو تو بھارتی جنتا پارٹی چا سگڑے نیتیان نا مالا سکڑا ہو تو کہ کا سبھے مدھے محفل تمہاری سجنے والی تھی اور چرچہ میرا ہونے والا تھا اس نے یہ کتنی بڑی بات ہے کہ ایک چھوٹے سے زلے کے خاصدار کے لیے دیش کے گرہ مندری کتنے ڈرے ہوئے ہیں کتنے سہمے ہوئے ہیں کہ ان کو اخاڑ کر پھینکنا ہے اکھاڑ نہیں سکتے لوکتنتر ہے ڈیموکریسی ہے تمہارے کھڑا کریے تو کونسی پارٹی لڑنے والی ہے اس کا بھی اپی سانگنارتی جنتا پارٹی ہی یہاں سے لڑے گی اور اگر اتنا شندے اور ان کی پارٹی کے بیتا زیادہ بڑبڑائے زیادہ چیننا چل رہا ہے کہ ہم لڑنے والے ہیں पण माझ्या बाबतीत जेव्हा बोलणार ना आपण तर थोडासा थोडासा विचार करून बोला मी कदापि हे सहन करणार नाही सांगेल की माझा संबंध तुम्ही रजाकारांशी जोडणार निजामाशी जोडणार काहीही संबंध नाही साहेब जे होते ते गेले गेले संपले या महाराज मराठवाड्याच्या मी अभिमानाने सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माणूस आहे मी संविधानाला मानणारा माणूस आहे तर कृपा करून आपले नेते जेव्हा इथे येतील गोष्ट ये जाता जाता हमने पाणी दे दिये हमने घर दे दिये आदरणीय अमित शाह आहे आपल्याला सांगतो की के दोन केंद्रीय मंत्री आहे एक आपल्या राज्याचा मंत्री आहे किती मन पासष्ट हजार सिक्स्टी फायव्ह थाउजंड या जिल्ह्यातले लोकांनी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज केलं होतं दोन हजार सोळा पासून ते आजपर्यंत वाट बघत आहे मी आपल्याला चॅलेंज करतो आपल्या मंत्र्यांनी सांगावं की आमच्या जिल्ह्यामध्ये एक घर दाखवा एक एक घर मी भर रस्त्यात मी भर रस्त्यात तुमच्या समोर येऊन तुम्हाला सॅल्युट करेल एक घर दाखवा की आम्ही पंतप्रधान आवास योजना मध्ये आम्ही एका माणसाला आम्ही घर दिलेले आहे पासष्ट हजार लोक वाट बघत आहे देण्याचा सोळा कन्स्ट्रक्शन ही सुरुवात झाली नाही आहे त्याचा भूमिपूजन ही झालेला नाही आहे आणि तुम्ही म्हटले आमने पाणी दिले करते हो तुमचे पंतप्रधान आमचे पंतप्रधानांनी अनेकदा सांगितलेले आहे की हम दो हजार बावीस मार्च दोन हजार बावीस मार्च

جیار جنتا پارٹی لے لو بارتی جنتا پارٹی مانے لوگ ہے گلی مدد ایک بگا کہ پانی کھٹے دل اپن दोन वर्षापूर्वी आपले हेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते आणि हंडा मोर्चा त्यांनी काढलं होत सगळं लोकांना फुकटाचे हंडे देण्यात आले होते आणि आपल्या महिलांनी नऊवारी साडी घालून ते फुकटाचा हंडा घेऊन रस्त्यावर डान्स करत होते जसा की पाणी आलेला आहे آج پہ آپ نے کا شہر مجھے دہ دہاں دسان پانی ملتا ہے کونتھے آدار بول دیے کہ ہم نے گھر بھی دیے, پانی بھی کر کے خوب لہانے پہ سر तुम्ही मला हे सांगा की माझ्या जिल्ह्यातले तीन हजार तीनशे असे खोले आहेत सरकारी स्कूल मध्ये की ज्याच्यावर पक्की नाही आहे आपण तर स्टार एक दोन तासासाठी त्या ग्रामीण शाळामध्ये जाऊन तुम्ही बसून मला दाखवा कशा ते ग्रामीण एरियातले मुलं तिथे बसत असेल आणि पुन्हा आपल्या कराड साहेबांना सांगतो की साहेब कृपा करून माझा आवाहन स्वीकारा डेट द्या मी तुमची वाट बघत आहे कधी आपल्याला बसायचे आहे तुम्ही तुमच्या तुमचा हिशोब करा मी माझा हिशोब करायला तयार आहे खूप खूप